तर राम राम भावांनो, आज आलो होतो लातूरला. तर तुम्ही म्हणता लातूरला कशाला गेलाय तू? तर आलो होतो भाऊला सोडायला. भाऊ अकॅडमीला राहते ना आपला. होय खवल्या मांजर.
मला लाज वाटते कॅमेरा. तर भावांनो नमस्कार. आता तुम्हाला मी लातूरला आलो आणि तुम्हाला आता मी दाखवणार आहे सगळं लातूर. तर बघा, आता कधी लातूरचा व्लॉग केला नव्हता, आता केला. आता दाढी वगैरे लय वाढले, आता कटिंग बी करतो जरा. हो का आपली भावलो.
मला माहिला मोबाईल मध्ये.
राजीव गांधी चौक बघा गर्दी.
अलीकडून घे, अलीकडून घे.
जाऊ दे रे, कोण काय म्हणत नाही. बघा काय तर स्पेशल दिसतंय इथं.
गोड आहे ते.
लग्न वगैरे असलं तर जेवाय जमल आम्हाला. वा वा वा, काय तर मस्त वाटतंय. महाशिवरात्री निमित्त तेव्हा डीजे आज धिंगाणा दिसतंय इथं. तर हे लातूर आहे एकदम असं आहे का सिटी सारखं. आमचं लातूर आहे पूर्ण सजलेलं, नटलेलं, फुललेलं. यायला लागते. मला लय जण म्हणले तुझा आवाज असं काय तर अडकले आणि कसं काय यायला. अरे बाबा काय सांगावं आता, असाच आवाज आहे. आता कुठून काढू आवाज दुसरा? होय कस काढू?
नाही नाही, जे आहे ते ओरिजिनल आहे.
असंच आहे बाबा आपलं. त्या मायला 2 वर्ष गोव्यात बी राहिलो तर असंच येत होत, आता बी असंच आहे.
कोण
बघा लातूर एकदम असं माहेरघर, शिक्षणाचं सासर का माहेर,
शिक्षणाचं माझ्या चिल्लूचं सासरघर.
हा. आणि आपले RCC चे कोण आहेत मोठे गावकर सरांवर पण येणार आहे एक व्हिडिओ, म्हणजे पॅरोडी येणार आहे त्यांच्यावर. आपण नकल करू त्यांची, जरा ट्राय करणार आहोत, आली तर. चालू आहे त्याचा बी. 5 star hotel Gandhi हजारावर
महाराष्ट्राचं पहिलं हे आहे, काय म्हणते त्याला, द्वार नाही, बाजारपेठ.
पहिलं द्वार, बाजारपेठ, पहिली बाजारपेठ महाराष्ट्राची, पहिला मॉल.
अरे पहिला पहिला मॉल मध्ये त्याला.
तर भावांनो सध्या मी मॉलची जिथं पहिल्यांदा सुरुवात झाली तिथं आहे गोलाई. मोबाईल असं पकडलोय, माफी असावी कारण की धडक लागल्यावर मोबाईल पडू शकतो.
कशा आहेत भावांनो? आम्ही आलतो आज लातूरला भाऊला सोडायला. भाऊचं काल भरतीचं ग्राउंड झालंय, मग भाऊ काल उशीर झाला म्हणून गावाकडे आला होता. परत आणखीन 13 तारखे 23 तारखेला जायचंय मुंबईला.
तर आलो होतो इथं आमिरमध्ये बिर्याणी खाऊ म्हणलं एकदाची. तर बघू शकता तुम्ही, आम्ही ऑर्डर केली आता 3 चिकन बिर्याणी.
तर आल्यात आपल्या 3 चिकन थाया, सॉरी चिकन बिर्याणी आल्या 3. आता याचा पुढचा ऑर्डर. हराम का खा का कर, हराम का पी पी कर, गेंडा बन गया तू. बा नुसतं दाबाल ते बिर्याणी माझ्या पैशानं. आहे का लाज?
तर भावांनो आता जेवण करून निघालतो अकॅडमीवर. भाऊला येता सोडून परत गावाकडे पण जायचंय. संध्याकाळी उशीर पण होईल. गाडीला आधीच लाईट नाही आमच्या, जावं लागेल मोबाईलचं लाईट लावून.
मी आंघोळ केलं नाव काय.
पाऊस आलाय, भाऊ पण पाऊस आहे आपला. कशात भाऊचे पोट?
भाऊ पोलीस आहे भाऊ, ग्राउंड दिले
बंद करतो.
43च. भाऊ बघा अकॅडमी म्हणून बंगल्यात राहत आहे वाघ. 43 ग्राउंड मारलाय पट्ट्यानं. हागलं का इथंच? हागलाच. आउट ऑफ टाकलं का रे?
फुट काढ रे जरा मैदान भाऊ पोलीस.
दीदीचा फोन आला, उचल उचल ना, दीदीचा फोन आला, बोल.
हॅलो हॅलो, टिल्लू भाईला सोडा आलो. हा लातूरला अकॅडमीवर
जाणार आहे.
जय काय आता इकडे कोण जाणार आहे?
गाडी गाडी ठेवून जाणार आहे बस ना.
बस ना
हा.
गाडी घरीच. हा बस ना. अरे का ना फुटू. तर भावांनो चाललो होतो भावाला सोडून गावाकडं आमच्या आमच्या. भाऊ राहिला आता अकॅडमीवर.
काल बी बुकिंग केली आहे. हो लागते.
लोगों का रिएक्शन देख रो पीछे से. तर भाऊला सोडून निघालतो आता गावाकड. वेळ झालाय खूप, घरचे फोन येलेत. भाऊला तर आणखीन इथून गावाकडून जाऊन परत तुळजापूरला जायचंय. बघूया भाऊ काय काय करते, आता जाते का सकाळी जाते उठून.
आता जाणार सकाळी 4:30 ला जिमला उठावं लागते.
बघूयात, भेटू थोड्या वेळात.
हे लातूर आहे पिल्लू. कसं आहे धुकं, महाबळेश्वर सारखे धुकं पडले तिथं. एवढी थंडी आहे ना.